सर्वसामान्य जनतेची मागणी लक्षात घेता जिल्ह्यामध्ये डीजे वाजवण्यावर बंधन बंदी आणण्याचा निर्णय घेतल्याबद्दल पोलीस हक्क संघर्ष समितीच्या वतीने संस्थापक अध्यक्षा ॲडव्होकेट झेबा शेख यांच्या नेतृत्वाखाली व राष्ट्रीय सचिव राजेंद्र लहाने यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने साहेबांचे बुलढाणा येथे जाऊन करण्यात आले अभिनंदन. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा दिली भेट.
आम्ही आलेलो आहे पोलीस हक्क संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य. या संघटनेचं काम पूर्ण महाराष्ट्रभर चालू असून ज्या पोलिसावर जे अन्याय अत्याचार होतोय त्याच्या संदर्भात आम्ही ही संघटना काम करत आहे. जसं आता जरांगे पाटलाच्या उपोषणाच्या समर्थनास तिथं ज्या ठिकाणी जे जो हल्ला झाला पोलिसावर, त्या सुधेसाठी ही पोलीस हक्क संघर्ष संघटना त्यांनी तत्परतेने धावली आहे. प्रथमतः आपल्या या जिल्ह्यातून माननीय सुनील कडासने पोलीस अधीक्षक बुलढाणा जिल्हा यांनी जो निर्णय घेतला डी जे डी जे न लावण्याचा आणि परवानगी काढून जे काही कालावधीत लावण्याचा, ही एक उत्तम कामगिरी आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुरू झाली आणि ही कामगिरी पूर्ण भारतभर पसरावी या माध्यमातून आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचे उत्तर द्या. प्रथमतः आपलं नाव सांगा सर.
माझं नाव Masood Khan Mehboob Khan, home D S P Buldhana.
बरं बरं आता याच्या माध्यमातून जर सरांनी जे निर्णय घेतला हा निर्णय योग्य आहे का अयोग्य आहे?
सदर निर्णय अतिशय योग्य आहे आणि जे साहेबांनी निर्णय घेतला आहे विचार करून सखोल त्यांनी पूर्ण विचार केलेला आहे आणि समाजाला कसं उपयोग पडेल या अनुषंगाने ह्या घेतलेला निर्णय आहे.
बरं, आतापर्यंत काही जे लोकांनी परवानगी न घेता डीजे लावले असेल त्यांच्यावर तुम्ही कारवाई केल्या का?
वेळोवेळी कार्य झालेले आहेत, पण ह्या वेळेस साहेबांनी जास्त लपट लावून धरलं आहे आणि जे त्रास होत आहेत, ऊन आहे जास्त, त्यानंतर पशुपक्षी, त्यानंतर लहान मुलं, अभ्रक, वृद्ध माणसं, जे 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 आवाज होतो आवाजामुळे छातीत धडधड होते, मग त्यांना त्रास होतो आणि पशुपक्षींना पण ध्वनी प्रदूषणामुळे त्रास होतो.
बरं,
सगळ्या प्रा त्या त्रासाला विचार करूनच हे योग्य ते कारवाई आमच्या साहेबांनी केलेली आहे.
आज या ठिकाणी आमचे पदाधिकारी आलेले आहे सर, आर्मी एक्स आर्मी या ठिकाणी रिटायर या ठिकाणी आलेले आहेत. तसेच आमच्या रेड चॅनलच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा अध्यक्षा रंजनाताई चव्हाण हे सुद्धा रेडच्या प-, पोलीस हक्क संघर्ष संघटना महिला जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करतात. तसेच साळवेताई, तसेच तिवारी साहेब, तसेच आमचे रायकर साहेब आणि भंडारे साहेब आणि काळे साहेब, तसेच आमचे शिंदे मॅडम, राजपूत मॅडम, काय म्हटलं मोरे मॅडम इत्यादी पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. यांचं आम्ही प्रथमतः स्वागत करतो आणि पोलीस हक्क संघर्ष संघटना आमची संघटना तुमच्या मागे तत्पर आहे. तुमचे निर्णय जे असतील, काही तुमच्यावर कारवाई झाली असतील किंवा तुमच्यावर कोणी बर्डन आणत असेल, हे पूर्णपणे आम्ही तुमची आमच्या लेटर पॅडवर गृहमंत्र्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी या संघटनेच्या माध्यमातून करू. या ठिकाणी रेड न्यूज चॅनल या माध्यमातून चिखली तालुका, बुलढाणा जिल्हा.
धन्यवाद आपलं. आम्ही असं काय आपलं असेल तर आपल्याला नक्की कॉन्टॅक्ट करू. सध्या.